नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण गोठा विक्रीसाठी आला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आताही समोर एक गिर गाय दिसत असेल तुम्हाला, गावरानी गाय आहे आणि संपूर्ण गोठा विक्रीसाठी आहे. त्याच्यामध्ये म्हशी आहे, काही गिर गाई आहे, काही एच एफ गाई आहे. आता जी समोर दिसत आहे तुम्हाला चार एच एफ गाई आहे, त्या सर्व गाभण आहे शेतकरी मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे दिसते, तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा पाहू शकता. आणि त्याच्यामध्ये म्हशीसुद्धा गा गाभण आहे. तीन म्हशी जाफरा म्हशी शेतकरी मित्रांनो, तीन म्हशी त्या त्या तिघी तिन्हीसुद्धा गाभण आहे. आणि या एच एफ गाई बघा, म्हशींची क्वालिटी वगैरे पाहू शकता. त्या तीन म्हशी शेतकरी मित्रांनो, एक म्हैस जी ती दहा दिवस बाकी आहे, दुसरी म्हैस आहे ती नऊ महिन्याची गाभण आहे आणि जी तिसरी म्हैस शेतकरी मित्रांनो म्हैस ती जाफरा ती सहा महिन्याची गाभण आहे. तर सर्व संपूर्ण म्हशी विक्रीसाठी आहे आणि संपुर्ण गोठा पण त्याच्यामध्ये गिर गाई आहे, एच एफ गाई आहे, काही कालवाडी आहे. आणि ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचं असेल त्या शेतकरी मित्रांना तुम्हाला खाली न मोबाईल नंबर व पत्ता संपूर्ण दिला आहे. त्या शेतकऱ्याला कॉल करून तुम्ही संपूर्ण माहिती व्यवस्थित विचारून घेऊ शकता आणि तिथे जाऊन खरेदी करू शकता संपूर्ण ढोरं वगैरे, ज्यांना जी म्हैस कोणाला गाय वगैरे पाहिजे असेल ती. म्हशींची क्वालिटी वगैरे पाहू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटी. हे बघा शेतकरी, इकडं कालवाडी आहे, इकडं संपूर्ण गिर कारवडी आहे. ज्या शेतकरी मित्रांना चॅनल नवीन नवीन असतील शेतकरी मित्रांनो त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत असतो. आणि ज्या शेतकरी मित्रांना घ्यायचे असेल त्यांना खाली मोबाईल नंबर पत्ता सर्व काही दिसतंय आणि याची संपूर्ण किती काय आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे.